नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की सर्वेक्षण करत असलेल्या अंगणवाडी सेविकाताईवर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यामध्ये त्या गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत. बघा, एका युवकाने हल्ला त्यांच्यावर केलेला आहे सर्वेक्षण करत करत असताना आणि त्यांच्या हाताची बोटे चाकूने हल्ला करण्यात आलेला आहे आणि हाताची जी बोटे आहेत ती कापल्या गेलेली आहेत आणि त्या जखमी झालेल्या आहेत. तर बघा, कुठची ही बातमी आहे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीसताई यांच्यावर वारंवार हल्ले होत आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. या अगोदरसुद्धा मी असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत की काही ठिकाणी जे सर्वेक्षण करण्यासाठी गेले आहेत, सर्वे करण्यासाठी गेलेले आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, जसं की लाडक्या बहीण योजनेसंबंधीचे असोत किंवा मग इतरही सर्वे असोत, तर लोक त्यांना प्रतिसाद देत नाही आहेत. तर अशामध्ये लाडक्या बहीण योजनेचे जे सर्वेक्षण, जे निकषांची तपासणी पडताळणी करण्यासाठी त्या गेलेल्या होत्या, त्यांच्यावरही सुद्धा काही ठिकाणी हल्ले करण्यात आलेले होते. कारण की सरकारनं ही जी तपासणी केलेली असताना सर्वे जे जे काम आहे ते अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना दिलेलं असल्यानं त्या सर्वेक्षणानुसार त्यांना जो लाडक्या बहीणचा हप्ता आहे तो मिळत नव्हता, कारण की त्यामध्ये त्या बसत नसल्याने त्या अपात्र होत होत्या आणि म्हणूनच त्यांच्या नाराजीमुळे वारंवार हल्ले खूप ठिकाणी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यावर झालेले आहेत. तर अशातच आता हा हल्लासुद्धा झालेला आहे. आता नेमकं यामागचं कारण काय हे आपण बघून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमका हा हल्ला कशामुळे झाला आणि काय आहे संपूर्ण माहिती, कुठे हे हल्ला झालेला आहे, कुठची बातमी आहे, संपूर्ण जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविका पर चाकू से हमला. बघा, कोतवाली थाना क्षेत्र की राजमाता नगर की घटना. ही जी बातमी आहे हिंदीमध्ये आहे आणि तुम्हाला मराठीमध्ये मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसं हिंदी आपल्याला येतच आहे, तर हिंदीमध्ये ही बातमी आहे. बघा, अंगणवाडी सेविका ताई आहे या सर्वेक्षण करण्यासाठी गेलेल्या असताना हा हल्ला, चाकून हल्ला त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. आणि कुठची बातमी आहे बघा, कोतवाली थाना क्षेत्र राजमाता नगर. तर राजमाता नगर ची ही बातमी आहे. तर बघा, अमरावती दिनांक तेरह में मनपा क्षेत्र में आने वाले राजमाता नगर में सर्वेक्षण कर रही एक तिरसठ वर्षीय अंगनवाड़ी सेविका पर परिसर में रहने वाले एक युवक ने अचानक चाकू से हमला कर दिया. इस हमले में महिला के हाथ पर गंभीर चोटें आई है और इसका जो एक उंगली है वो भी कट गई है. कोतवाली पुलिस ने शिकायत के आधार पर आरोपी युवक को तत्काल गिरफ्तार कर लिया है. हमले में घायल महिला का नाम संघमित्रा रमेश इंदुरकर है, जबकि आरोपी का आरोपी का नाम जो है रतन वसंत उइके छब्बीस वर्ष है. जानकारी के मुताबिक जख्मी अंगनवाड़ी सेविका संघमित्रा इंदुरकर तिरसठ यह राहुल नगर में रहती है और राजमाता नगर की anganwadi में वह कार्यरत है.
मनपा की तरफ से, मतलब कि महानगर पालिका की तरफ से किसी बात का सर्वेक्षण किया जा रहा है और इसी सर्वेक्षण को लेकर आज महानगर पालिका में दोपहर बारह बजे बैठक थी. इसके पूर्व सुबह दस बजे के दौरान संघमित्रा इंदुरकर राजमाता नगर में सर्वेक्षण करते हुए घूम रही थी. तब उसी परिसर में रहने वाला रतन उइके नामक युवक पीछे से आया और कोई कारण न रहते उसने संघमित्रा पर चाकू से हमला कर दिया. लेकिन अंगनवाड़ी सेविका ने किसी तरह रतन द्वारा चाकू से किया गया वार रोकने का प्रयास किया. चाकू हाथ में पकड़ने पर रतन ने छीना झपटी की. तब अंगनवाड़ी सेविका संघमित्रा इंदुरकर के हाथ में चाकू लगने से गहरे जख्म हो गए और उसकी उंगली भी कट गई. इसके बाद हमले के बाद आरोपी युवक रतन उइके अंगनवाड़ी सेविका के साथ गाली गलौज कर जान से मारने की धमकी देने लगा. जख्मी अंगनवाड़ी सेविका तत्काल कोतवाली थाना पहुंची और मामले की शिकायत दर्ज की. पुलिस ने शिकायत दर्ज होते ही आरोपी रतन उइके को गिरफ्तार करके उसके खिलाफ मामला दर्ज किया गया है. जख्मी अंगनवाड़ी सेविका संघमित्रा इंदुरकर को तत्काल पुलिस ने जिला अस्पताल पहुंचाया, जहां उस पर उपचार जारी है. मामले की जांच पुलिस आगे कर रही है. तर बघा, हे जी बातमी आहे ही अमरावतीची आहे, राजमाता नगरची. आणि इथं ज्या महानगरपालिकेचं सर्वेचं जे काम आहे ते अंगणवाडी सेविका यांना दिलेलं होतं आणि त्याचंच जे काम आहे सर्वेक्षणचं त्या ते करत होत्या. दुपारी बैठकसुद्धा झालेली होती आणि बैठकीनंतर त्या सर्वेक्षणासाठी गेलेल्या असता राहुल नगर या एरियामध्येच त्यांनी जे सर्वेक्षणाचं काम करत होत्या त्यामध्ये एक युवक आला आणि कुठलेही कारण न नसता त्यांच्यावर शिवीगाळ करत होता आणि त्यांच्यावर चाकूने हमला केला. आणि त्या हमल्यामध्ये अंगणवाडी सेविकांनी आपली जी हिंमत दाखवून चाकू रोखण्याचा, चाकूचा जो वार होता तो रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांच्या हाताला लागलेला जखम झालेली आहे आणि त्यांचे एका बोटाला सुद्धा चाकूचा वार लागलेला आहे आणि त्यामध्ये त्या जखमी झालेल्या आहेत. तर अशामध्ये पोलीसमध्ये तक्रार त्यांनी केलेली आहे आणि आरोपी जो आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारचे जे हमले आहेत ते अंगणवाडी सेविका ताईंवर होत आहेत. तर सावधान राहण्याचं काम या ठिकाणी आहे आणि सरकारनं जर अशा प्रकारचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्याकडून जर करून घेत असतील तर त्यांची सुरक्षेची जबाबदारीसुद्धा सरकारनं घेतली पाहिजे. त्यांना सुरक्षा प्रदान केली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या जीविताला कुठलाही धोका निर्माण झाला नाही पाहिजे. अन्यथा हे काम दिलंच नाही पाहिजे ज्यामध्ये की जोखीम आहे. जोखीम भऱ्या जे सर्वेक्षणाचं काम आहे ते सरकारनं अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना दिलेच नाही पाहिजे. अन्यथा त्यांची सुरक्षासुद्धा खूप महत्त्वाची असते आणि त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना सुरक्षा प्रदान करणे स सरकारचं काम आहे. तुम्हाला यामध्ये काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.